दंडवत प्रणाम. श्री गोविंद प्रभू महाराज की जय. रिद्धपूर चरित्र लीळा क्रमांक 16. गौरवी बैसणे. गौरवी लग्न कार्यात वरमातेला वधूपक्षाकडून दिल्या जाणाऱ्या मानाच्या भेटवस्तू. एकदा एका बाईचा मुलगा आजारपणामुळे फार अशक्त झाला. तो वाचेल ह्याचीही खात्री नव्हती. तेव्हा बाईने नवस केला, ए वेळेचा हा जरी वाचे तरी याची ए व्हाडी गौरव येईल, तया गौरवाचा वोघू मानू मी रावळांसी देईन. मुलगा वाचला तर ह्याच्या लग्नात वरमातेचा मान सन्मान मी राऊळांना देईन, असा तिने संकल्प केला. मुलगा आजारपणातून बरा झाला आणि त्याचा जीव वाचला. नंतर खूप वर्षाने मुलाचे लग्न ठरले. लग्नाच्या दिवशी वधूच्या आईवडिलाने वरपक्षाला मानाच्या भेट वस्तू देणे चालू केले. बाई आपला नवस विसरली होती. वधूच्या आईवडिलाने मानाच्या वस्तू देण्यासाठी बाईला पाठावर बसवले आणि तीही बसली. तेवढ्यात राऊळ तिथे आले आणि बाईला उठवत म्हणाले, आवो मेली जाय, उठी उठी म्हणे. गौरवी बैसावे म्हणे. तेव्हा तिला मागे केलेला नवस आठवला. होय जी रावळांते मी विसरलीये, तुम्ही बैसा म्हणून बाई पाठावरून उठली. वधूपक्षाला मुलाचे आजारपण आणि आपण केलेला नवसाची हकीकत सांगितली. वरमातेच्या मानासाठी राऊळांना बसवले. राऊळांच्या श्रीचरणाला हळद लावली, कुंकू लावले आणि वरमातेचा मान राऊळांना दिला. राऊळांनी ही मानाच्या भेटवस्तू स्वीकारल्या. नंतर राऊळ मठात गेले. त्या दिवसापासून नगरामध्ये कोणाच्याही लग्नाकार्यात वरमातेचा मान राऊळांनाच दिला जायचा. राऊळ ही स्वतःच प्रसन्नतेने मुख्य स्थानी येऊन आसन ग्रहण करायचे आणि मानाचे सर्व भेटवस्तू स्वीकारायचे. दंडवत प्रणाम. चॅनलला लाईक करा.